सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या भांगेमध्ये kunku भरणं किंवा आपण त्याला sindoor भरणं असंही म्हणतो किंवा कपाळी kunku लावणे ही एक प्रथा खूप पुरातन काळापासून चालत आलेली आहे. आणि सुवासिनी स्त्रियांनी कितीही सोळा शृंगार केला तरीही कुंकवाशिवाय तो शृंगार अपूर्णच मानला जातो. kunku हे विवाहाचं प्रतीक मानलं जातं. खरं तर आपल्या Hindu संस्कृतीमध्ये जोपर्यंत नवरदेव नवरीच्या भांगामध्ये kunku भरत नाही तोपर्यंत लग्नाचे संपूर्ण विधी संपन्न झाले असं आपण समजतच नाही किंवा त्याला शास्त्रानुसार ते लग्न पूर्ण विवाह झाला असं समजलंच जात नाही. kunku हे सुवासिनीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे विवाहित सर्व स्त्रिया आपल्या कपाळी आणि आपल्या भांगेमध्ये sindoor भरतात आणि कपाळी kunku लावतात. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर kunku नाही तर नवऱ्याची महिमाही नाही. मग अशामध्ये आपला नवरा भाग्यवान असणं, सुखी असणं किंवा आपला नवरा जर करोडपती झाला तर कोणत्या महिलेला तर नको असेल ना? आपल्या सर्व महिलांना असं वाटतच असतं की माझा नवरा सुखी, समाधानी आणि भाग्यशाली असावा, त्याचबरोबर तो करोडपतीही असावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंकवासंबंधित जे काही नियम आणि उपाय सांगणार आहे, ज्याने आपल्या नवऱ्याचे आयुष्य तर वाढतंच आणि त्याचबरोबर माता पार्वतीचा आशीर्वाद पण आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर आपण हेही पाहूया की अशी कोणती शुभ वस्तू आहे की ती कुंकवामध्ये ठेवल्याने आपल्या नवऱ्याचे भाग्य बदलतं आणि आपला नवरा हा श्रीमंत होण्याचे योग बनतात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे, त्यामुळे तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर मंडळी, मी अनिता तुम्हाला एक विनंती करू इच्छिते की तुमच्या एक लाईकमुळं आणि कमेंटमुळं मला प्रोत्साहन मिळतं आणि मला अशा तुम्हाला कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा ही माहिती ऐकायला आवडेल असं तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा, याने मला खूप प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता दी. हल्ली आपण अनेकदा आजकालच्या मुलींना असं बघतो की त्यांच्या त्या विवाहित असून त्यांना बिना kunku लावलेलं असतं किंवा हल्ली त्या टिकलीसुद्धा लावत नाहीत असं आपण बघतो. याचं मुख्य कारण तर हे आहे की आजकालच्या मुलींना kunku लावण्याचे काय महत्त्व आहे हेच माहीत नसतं, त्यामुळे त्या मुलींकडून असे नकळतपणे ह्या चुका होऊन जातात. इथं आणखी एक गोष्ट अशी आहे की त्यावर आपण जर जास्त लक्ष दिलं पाहिजे की आपण आजकाल काही कार्यक्रम जर असेल तर पार्लरमध्ये जाऊन मेकअप करतो आणि तिथेच जी आपली मेकअप करणारी असते तिच्याकडूनच आपण kunku किंवा त्याला आपण sindoorही म्हणतो, असं आपण आपल्या त्यांच्याकडून तो भांगामध्ये तो भरवून घेतो. पण आपण असं न करता पार्लरमध्ये जरी मेकअप केला तरी आपण आपल्या स्वतःच्याच हाताने आपण हे kunku आपल्या भांगामध्ये भरून घेतलं पाहिजे. कारण असं आपल्या शास्त्रानुसार आणि आपल्या वास्तूनुसार सुद्धा हे चुकीचं आहे. त्यामुळे जरी आपण ब्युटी पार्लरमध्ये मेकअप करा, पण जेव्हा भांगामध्ये sindoor भरला जातो किंवा भरायचा असतो तेव्हा तुम्ही स्वतःच्या हातानेच तो भरा. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार sindoor किंवा आपण त्याला कुंकूही म्हणतो, हे लावण्याचे काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन करणे म्हणजे आपल्या सुवासिनी महिलांसाठी अनिवार्य आहे. kunku लावण्याचे जे पण काही नियम बनवले गेले आहेत त्याचे पालन करणे सर्व विवाहित महिलांकडून झालेच पाहिजे. त्याने आपल्या पतीचे आयुष्य तर वाढतेच, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढत जाते. त्याचबरोबर कपाळी आणि भांगामध्ये जर आपण sindoor भरला त्याने त्या स्त्रीची शक्ती कायम जागृत राहते. कारण कुंकवाचा रंग मुख्यतः लाल असतो, त्याला शक्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यात पुरातन काळापासून कपाळाच्या मध्यावर जर आपण मध्यभागी kunku लावलं तर तुम्ही पाहिलं असेल, अधिकतर आपल्या लग्नासंबंधीचे सर्व विधी जे असतात ते आपल्या भांगामध्ये sindoor भरणे ही मुख्य रस्म मानली जाते. आणि लग्नानंतर दररोज kunku लावण्याचा एक नियम असतो, त्याला प्रत्येक सुवासिनी महिला लक्षात ठेवतेच, कारण kunku हे सुवासिनीचं सुवासीन असण्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक विवाहित महिला आपल्या पतीचं आयुष्य वाढावं आणि आपला पती हा दीर्घायुष्य व्हावा यासाठी आपल्या मनात इच्छा ठेवून आपल्या कपाळी kunku लावते आणि भांगामध्ये sindoor भरत असते. असं मानलं जातं की kunku हे सुवासिनीचं प्रतीक आहे आणि शास्त्रामध्ये याला आपल्या पतीची दीर्घायुषी होण्याची इच्छा आणि पती पत्नीमधील जे नातं अधिक घट्ट होण्याचं कारण मानलं जातं. परंतु शास्त्रामध्ये आणखी असे काही नियमांचं महत्त्व सांगितलं गेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता पार्वती आपल्या कपाळी भगवान महादेवांसाठी kunku लावते. त्यामुळे आपण देवी पार्वती आणि ज्या देवी गौरी यांना आपण kunku अर्पण करत असतो. असं मानलं जातं की सुवासीन महिलांनी कोणतीही पूजा करताना सर्वात आधी आपल्या स्वतःच्या कपाळी kunku लावलं पाहिजे. तर असंच मुख्य सुवासिनीचे सण मानले जाणारे किंवा त्यामध्ये बघा आपण सणांमध्ये तर लावतोच, पण त्यामध्ये मुख्यतः करवा चौथ, वट सावित्री पूजा आणि कोणतीही जर आपल्या घरामध्ये शुभ कार्य असेल, पूजापाठ असेल.
किंवा तुम्हाला काही व्रत असेल तर त्या दिवशी तुम्ही जरूर kunku लावायला पाहिजे. तर बघा, त्याचं विशेष महत्त्व असतं. असं मानलं जातं की माता गौरीला आपण kunku अर्पण करावं आणि तेच kunku आपण आपल्या कपाळी लावलं तर आपल्याला अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद मिळतो. कारण kunku हे अखंड सौभाग्यवतीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर आपण जर कपाळी kunku लावल्यामुळे आपल्या पतीच्या भाग्यावर सुद्धा खूप असर पडतो. आता हेही खरं आहे की फक्त कपाळी kunku लावल्याने पती हा दीर्घायुषी होत नाही. त्याऐवजी आपण शास्त्रानुसार आणि आपल्या वास्तूनुसार सांगितल्याप्रमाणे जर नियमांचं पालन करून ते लक्षात ठेवलं पाहिजे. चला तर पाहूया की kunku लावण्याची योग्य पद्धत काय. आणि त्यात तर पहिलं तर म्हणजे विवाहित महिलेने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी sindoor जो भांगेमध्ये भरला जातो आणि दररोज आपण जर भांगामध्ये kunku भरल्याने आपल्या पतीवर येणारं संकट पण टळत असतं. तर असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. sindoor किंवा आपण म्हणजे kunku हे दररोज लावल्याने आपल्या पतीचं भाग्य हे प्रबल होत असतं. त्यानंतर अनेकदा असं होतं, जेव्हा आपण हळदी kunku लावताना आपण जेव्हा आपल्या कपाळी लावताना किंवा आपण sindoor भांगेमध्ये भरताना तो जर नाकावर पडतं बघा, असा असं kunku जर नाकावर पडलं तेव्हा असं होतं, ते अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की जर असं जर झालं तर तुमचा पती तुमच्यावर खूप प्रेम करतो. आता त्यानंतरचा नियम म्हणजे एक विवाहित स्त्री जेव्हा पण kunku लावते तेव्हा त्यावेळी तुम्ही माता पार्वती मातेचं ध्यान करायला पाहिजे आणि देवीला आपली इच्छा सांगितली पाहिजे. कारण माता पार्वती आपल्याला अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत असते. माता पार्वतीचं ध्यान करून जर kunku लावलं तर तुम्हाला पतीविषयी अधिक प्रेम, आदर आणि आपला पती दीर्घायुषी होण्याचं सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. त्यानंतरचा आपल्या सिंदूरविषयीचा आणखी एक नियम म्हणजे बघा, आपण जेव्हा पण आपल्या भांगेमध्ये जेव्हा sindoor भरतो तर तो नेहमी केसाने किंवा पदराने काही स्त्रिया झाकतात बघा. हे करणं अतिशय चुकीचं आहे. असं केल्याने तुमच्या पतीचं भाग्य पण लपलं जातं आणि जर तुमचा पती पतीसाठी जर तुम्ही हा sindoor लावताय आणि त्यात जर तुम्ही लपून ठेवताय तर निश्चितच याचा तो प्रभाव तुमच्या पतीवर नक्कीच पडणार आहे, असं हे शास्त्रानुसार म्हटलं जातं. आपण जो पण sindoor आपल्या भांगामध्ये भरतो आणि तो लपवल्याने आपल्या पतीचा मान सन्मानसुद्धा लपला जातो आणि तुमचा पती हा समाजात किंवा नातेवाईकामध्ये त्याला किंमत नसलेला असा त्याच्यामध्ये त्याचा प्रभाव पडत असतो. त्यामुळे कधीही sindoor जर तुम्ही भांगामध्ये भरला तर तो केसाने किंवा असं कशाने पदराने वगैरे तुम्ही असं त्याला झाकण्याचा प्रयत्न करू नका.
म्हणजे sindoor हा नेहमी असा मध्यभागी तो भरला गेला पाहिजे. जर तुम्ही असा मध्यभागी लांब मोठ्या आकारामध्ये जर sindoor भरला ना, त्याने तुमच्या पतीची खूप म्हणजे प्रतिष्ठा वाढेल, मान सन्मान वाढेल, तुमच्या पतीला समाजामध्ये इज्जत वाढेल. हे असं तुम्हाला सर्व शास्त्रामध्ये हे वाचायला मिळतं. तर तुम्ही ही नक्कीच माहिती घ्या आणि यानंतर तरी तुम्ही असा sindoor भरण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा, तुमचा नवरा हा दीर्घायुष्य पण होतो. त्यानंतर आपण धार्मिक मान्यतेनुसार सुवासिनी महिलेने जर आपल्या माथ्याच्या अगदी मधोमध जर sindoor भरला तर ते खूप शुभ मानलं जातं. आणि ज्या महिला आपल्या भांगेमध्ये sindoor भरतात पण ते वाकडं तिकडं, म्हणजे त्यांचा भांग असा वाकडा असला तर तिथेच तुम्ही जर sindoor भरला तर बघा पतीचं भाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलतं आणि त्याच्या जीवनामध्ये खूप संघर्ष, खूप कठीणाई त्या नवऱ्याच्या जीवना जीवनामध्ये येऊन जाते. बघा, तुम्ही असं पण ऐकलं असेल की आपण पती पत्नी हे तुम्ही बघा आपण अर्धे अर्धे असतो, म्हणजे जे काही आपण जे पुण्यकर्म करू ते आपल्या पतीला कामं येतं आणि जे पती करेल ते आपल्याला सुद्धा त्या कर्माची फळ आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे पती आणि पत्नी हे धार्मिक मान्यतेनुसार आपण आपल्या नियमांचं पालन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि असं म्हटलं जातं की घरची स्त्री ही घरची लक्ष्मी असते, त्यामुळेच अशी स्त्रीला उपमा दिलेली असते. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही sindoor भराल तेव्हा तो नाकाच्या वर असा मधोमध जो भांग असतो त्यामध्ये तुम्ही मधोमध भरायला पाहिजे. अनेकदा महिलांना असं पाहिलं जातं की महिला कधी कधी kunku लावतात आणि कधी लावत नाही, तर कधी कधीच तुम्ही भांगामध्ये sindoor भरतात तर तुम्ही कधी भरत नाही. पण जर एखादी स्त्री दररोज sindoor भांगामध्ये भरते तर त्या पती पत्नीमध्ये प्रेम, आपुलकी जास्त वाढत जाते, तुमचं नातं पण अधिक घट्ट होत जातं. तसेच तुमचा पतीचं भाग्य हे खूप चमकतं, म्हणजे खूप असे योग बनतात की तुमचा पती हा यशस्वी होतो, खूप सक्सेसफुल होतो, जो काही जो काम करतो त्यामध्ये त्याला यश हे पटकन भेटतं. त्यानंतर आपण कधीही दुसऱ्या विवाहित महिलेचा sindoor कधीच लावला नाही पाहिजे, कारण बघा ते खूप चुकीचं मानलं जातं शास्त्रानुसार. जर तुमच्या पतीचं प्रेम हे असं केल्याने बघा हे वाटलं जातं, म्हणजे तुम्ही जर किंवा तुमचा जो कुंकवाचा जो करंडा असतो, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही जे kunku ठेवता ते kunku, आपलं kunku पण आपण दुसऱ्याला जर लावलं तर त्याने सुद्धा तसं होतं. आणि आपण दुसऱ्याच्या घरी जर गेलो ना तर जी स्त्री sindoor भरते तिच्या भांगामध्ये तो एक वेगळाच करंडा असतो, म्हणजे ज्याला आपण लावतो आणि आपण जे देवांना लावतो एक ते एक वेगळं असतं बघा. आणि आपण काय करतो, जे देवाच्या ठिकाणी जे ठेवलेलं असतं ना हळदी kunku, तेच आपण आलं गेलं की कोणत्या स्त्रीला हळदी kunku म्हणून ते लावतो. पण जो आपला भांगेमध्ये जो आपण sindoor भरतो तो नेहमी आपण आपल्यासाठीच तो वापरला पाहिजे, ना की तो दुसऱ्यासाठी. आणि जर आपण असं केलं नाही तर बघा, तर आपल्या नवऱ्याच्या प्रेमामध्ये हा वाटा पडतो, असं हे शास्त्रानुसार सांगितलं आहे. हे सर्व धार्मिक शास्त्रानुसार आणि vastushastra नुसार सांगितलं गेलं आहे. या नियमांचे पालन केल्याने घरातील वास्तुदोषसुद्धा कमी होतो, त्याने घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी येते. त्यामुळे जमलंच तर तुम्ही ह्या नियमांचे पालन करायलाच पाहिजे. शास्त्रानुसार जर तुमचं पती पत्नीमधील नातं चांगलं नसेल, सतत भांडणं होत असेल तर त्या जो तो दोष असतो त्याला दूर करण्यासाठी एक उपाय आहे बघा. त्यासाठी तुम्ही थोड्याशा मोहरीच्या तेलामध्ये थोडंसं kunku मिक्स करायचं आहे आणि त्याने तुमच्या दरवाजावर म्हणजे जिथं तुमचा मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्ही स्वस्तिक किंवा ओम काढायचा आहे. त्यामुळे तुमच्या पती पत्नीमधील नातं हे अधिक घट्ट होऊन आपल्या पतीचं आपल्याविषयी प्रेम वाढतं. जर तुम्ही रोज ऑफिसला जात असाल त्यामुळे रोज तुम्हाला sindoor भरणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही जेव्हा पण तुमची व्रतवैकल्य आहेत, तुमच्या घरामध्ये कसलं शुभ कार्य आहे, पूजा आहे किंवा वटसावित्रीची वटसावित्री पूजा करता तुम्ही किंवा करवाचौथ आहे, अशा वेळी तुम्ही नक्की तुम्ही कपाळी तुमच्या sindoor भरा. आता मी तुम्हाला इथे एक तुम्हाला उपाय सांगत आहे बघा. हा उपाय प्रत्येक महिलेने जरूर करायला पाहिजे. बघा, तुम्हाला कुंकवामध्ये चांदीचा किंवा तांब्याचा एक सिक्का तुम्हाला जरूर ठेवायचा आहे. हे खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने तुम्हाला माता पार्वती आणि तसेच माता लक्ष्मीचा पण आशीर्वाद मिळतो. त्याने तुमच्या पतीचं नशीब हे चमकतं. त्याचबरोबर तुमच्या पतीची आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होते. त्यामुळे जो काही आपला पती ज्या काही क्षेत्रामध्ये झगडत आहे किंवा तो कष्ट करत आहे त्यामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी, तर बघा अशा वेळेस त्याला यश नक्की संपादन होतं. तुम्ही तुमच्या कुंकवाच्या करंड्यामध्ये किंवा ज्यामध्ये तुम्ही kunku ठेवता त्यामध्ये हा सिक्का तुम्ही एक ठेवायचा आहे. तर बघा, हे होते kunku संबंधीचे काही नियम आणि उपाय. जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. तुमच्या संबंधित जे काही ओळखीचे मित्रपरिवार आहे त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा ऐकत असाल आणि तुम्हाला अशा संबंधीचे व्हिडिओ जर ऐकायला किंवा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहावो हीच प्रार्थना. धन्यवाद.